नमस्कार, मी उमेश घोंगडे. आजच्या बखरनामामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या बखरनामामध्ये आपण माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीनंतर जे काही महाभारत सुरू आहे त्याच्यावरती बोलणार आहोत. माळशिरसमधल्या मारकडवाडी गावात मॉक बॅलेट पेपर किंवा मॉक इलेक्शन असा काही एक प्रयोग सुरू आहे. दुसरं, विजयानंतर सुद्धा उत्तम जानकर यांनी मॉक बॅलेट पेपर आणि मॉक इलेक्शनची काही चळवळ सुरू केली आहे, त्याच्यावरनं परत वादविवाद सुरू आहेत. आणखी पराभवानंतर सुद्धा एका अर्थानं बाजीगर ठरलेले जे आमदार आहेत Ram Satpute यांचा जोश रोज वाढतो आहे. पराभूत झाल्यानंतर जी काही पहिली जी सभा होती सगळ्या कार्यकर्त्यांसोबत, त्या पहिल्या सभेतच त्यांनी Ranjitsinh Mohite Patil यांच्या हकालपट्टीची मागणी केली. भारतीय जनता पक्षाचे अधिकृत आमदार असताना भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा म्हणजे राम सातपुतेंचा प्रचार करण्याऐवजी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उत्तम जानकर यांचा प्रचार केला, त्यांना मदत केली असा मुख्य आरोप करत विरोधाची, त्यांच्या राजीनाम्याची, त्यांच्या हकालपट्टीची मागणी धरून त्याला जोर लावलेला आहे. मुळामध्ये लोकसभेच्या वेळी धैर्यशील मोहिते पाटील जे आता विद्यमान खासदार आहेत आणि एकूण विजयसिंह मोहिते पाटील त्यांचं संपूर्ण मोहिते पाटील घराणं फक्त Ranjitsinh Mohite Patil वगळता बाकी ऑलरेडी सगळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. त्यांच्या पक्षातले आत्ता त्यांच्या घरातले आत्ता एकमेव Ranjitsinh मोहिते पाटीलचे भारतीय जनता पक्षात आहेत. मात्र ज्यांनी गद्दारी केली आहे त्यांना त्यांची हकालपट्टी करा अशी जोरदार मागणी Ram Satpute त्या दिवसापासून, पराभवाच्या दिवसापासून करतायत. आमदार पराभूत उमेदवार म्हणून त्यांनी ती मागणी केली आहे. त्यासाठी पक्ष नेतृत्वाला ते भेटतायत, पक्ष नेतृत्वाकडे मागणी करतायत आणि अधिकृतपणे पक्षाची जी संघटना आहे सोलापूर जिल्ह्यातली जी भारतीय जनता पक्ष आहे त्या मला वाटतं chetansinh kedar हे जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनीसुद्धा पत्र लिहून मागणी केली आहे रणजीतसिंह मोहिते पाटलांची हकालपट्टी करा. त्याच्यानंतर त्यांच्यात भारतीय जनता पक्षाचे जे राज्य पातळीवरचे वरिष्ठ नेते आहेत श्रीकांत भारती असतील किंवा अन्य लोकांनी सुद्धा याची दखल घेतली जावी अशी भूमिका घेतलेली आहे.
त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती अगदी दोन दिवसापूर्वी रणजितसिंह मोहिते पाटलांनी थेट जे प्रदेशाध्यक्ष आहेत चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली आणि त्यांना पुष्पगुच्छसुद्धा दिला. त्यावरून पुन्हा महाराष्ट्र माळशिरस तालुक्यातलं राजकारण पेटलं की अशा गद्दार लोकांना प्रदेशाध्यक्षांनी भेट दिली किंवा भेट देऊ नये, यांना त्यांची जागा दाखवून द्यावी, त्यांना त्वरित हकालपट्टी करावी, अशा मागणीचा जोर पुन्हा धरलेला आहे. माळशिरस तालुक्यातनं सर्वच भारतीय जनता पक्षाचे जे नेते आहेत, रामदास राम राम सातपुतेंशिवाय यांची सुद्धा तीच मागणी आहे. खुद्द जिल्हाध्यक्षांनी तशी मागणी केलेली आहे आणि तरीसुद्धा त्याच्यावर तात्काळ काही होत नाही. याचा अर्थ काय? मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षानं या तालुक्यातल्या सगळ्या नेत्यांची दखल घेऊन मोहिते पाटलांवरती कारवाई करावी, त्यांची पक्षातून हकालपट्टी करावी अशी तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांची, तिथल्या राम सातपुतेंसह इतर जे काही नेते आहेत त्यांची सगळ्यांची मागणी असली तरीसुद्धा भारतीय जनता पक्षातले प्रदेश पक्षातले प्रदेश पातळीचे जे नेते आहेत ते याच्यावरती तातडीनं कार्यवाही करायला तयार नाही आहेत. मला असं वाटतं की पुढच्या नजीकच्या काळामध्ये या विषयावरचं राजकारण आणखी जोर धरेल. राज्यामध्ये आता नव्यानं सरकार येतं आहे, देवेंद्र फडणवीस हे जवळजवळ मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील असं दिसतं आहे. अर्थात पक्ष म्हणून त्यांची जी काय प्रक्रिया ती त्यांचे निरीक्षक येतील, आमदारांची बैठक घेतील, त्याच्यामध्ये विधिमंडळाचा नेता निवडला जाईल. पुढच्या दोन दिवसात ती प्रक्रिया कदाचित होईल आणि मग एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले की त्यानंतर रणजितसिंह मोहिते पाटलांचं काय करायचं याचा निर्णय कदाचित होईल. अर्थात जे आत्ता मागणी करतायत राम सातपुतेंपासून सगळे, त्यांना पण ही कल्पना आहे की मुख्यमंत्री पदाची शपथ झाल्याशिवाय, राज्यात सरकार आल्याशिवाय पुढच्या गोष्टी होणार नाहीत. मात्र हे सगळे ते आधीचं जे वातावरण असतं ते वातावरण तयार करतायत, वातावरण निर्मिती करतायत. कदाचित त्यांच्या मागणीप्रमाणे रणजितसिंह मोहिते पाटलांची हकालपट्टीसुद्धा होईल. मात्र हकालपट्टी केली तरीसुद्धा मोहिते पाटलांची आमदारकी जाऊ शकणार नाही, कारण ते विधान परिषदेचे सदस्य आहेत. माझ्या माहितीप्रमाणे दीड वर्ष तरी त्यांचं किमान अजून आमदारकीचं बाकी असेल. भारतीय जनता पक्षाने स्वतःच त्यांची जर पक्षातून हकालपट्टी केली तर त्यांना व्हीप लागू होणं किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी याला काही त्याचा काही संबंधच राहत नाही. आणि एका अर्थानं मला वाटतं रणजितसिंह मोहिते पाटील मोकळे होतील आणि मला असं वाटतं की त्यांना ते कदाचित हवं असावं. आपण कुठलीही कृती करण्यापेक्षा पक्षानं आपल्याला पक्षानं आपल्यावरती कारवाई करावी आणि ती कारवाई झाली तर मग पक्षाने कारवाई केली, मी भाजपमध्येच होतो, माझं संपूर्ण घर जरी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलं असलं तरी मी भारतीय जनता पक्षामध्ये होतो, मी वरिष्ठ नेत्यांना भेटत होतो, माझी भूमिका मांडायचा प्रयत्न करत होतो, म्हणजे ते बावनकुळेंना भेटले त्या संदर्भानं मी बोलतोय, आणि तरीसुद्धा माझ्यावर कार्य कारवाई झाली अशी एक भूमिका रणजितसिंह मोहिते पाटलांना घेता येऊ शकते. त्याच्यामुळे ते स्वतः कुठलीच पक्षाच्या पातळीवर कृती न करता, म्हणजे पक्षाच्या उमेदवाराला मदत करणं किंवा काय त्यांच्या जो काही आरोप होतोय तर ते न करता ते थेट प्रदेशाध्यक्षांना भेटून पुष्पगुच्छ देऊन त्यांना शुभेच्छा देत आहेत. याचा अर्थ असा आहे की पक्षानं कार्य कारवाई केली तर मी पक्षातच होतो, मी निष्ठावान आहे, मी पक्षाचंच काम करतोय, आणि तरीसुद्धा मला पक्षाने माझ्यावरती कार कारवाई केली अशी एक भूमिका त्यांना घेता येईल, एका अर्थानं सहानुभूती मिळवता येईल. नेमकं मोहिते पाटलांचं राजकारण आणि पक्ष त्यांच्याबद्दल काय भूमिका घेतो हे खरं तर पुढच्या एक आठ दहा दिवसामध्ये आपल्याला स्पष्ट होईल. मात्र ह्या या एका विषयावरनं माळशिरस तालुक्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्राच्या एकूण राजकारणामध्ये या विषयाची चर्चा निश्चितपणे आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात मोहिते पाटलांच्या घराला, त्यांच्या राजकारणाला एक वेगळं स्थान आहे आणि त्यामुळेच त्याची ही चर्चा होती आहे. अर्थात <clears throat> दुसऱ्या बाजूला या निवडणुकीत जर आपण पाहिलं तर राम सातपुते यांनी जी काही लढत दिली आहे ती लढत कानाडोळा करण्यासारखी नाही. एका बाजूला उत्तम जानकर, त्यांचा संपूर्ण समाज, मोहिते पाटलांचं संपूर्ण राजकारण एका बाजूला असताना अगदी एकटा लढलेला वाघ असं आपण म्हणू शकतो, कारण इतकी सगळी एका बाजूला मोठी यंत्रणा असताना केवळ आणि केवळ तेरा हजार मतांच्या फरकानं उत्तम जानकर आलेत. त्यामुळं विरोधकांना नव्हे सगळ्यांना दखल घ्यावी लागेल असं पराभूत झाल्यानंतर सुद्धा यश हे राम सातपुतेंनी मिळवलं हे आपल्याला कबूल करावं लागेल. आणि मला असं वाटतं की पराभूत झाल्यानंतर ते अधिक चवताळलेत म्हणा किंवा सकारात्मक बोलायचं तर ते अधिक उत्साही झालेत असं म्हणायला हरकत नाही, कारण त्यांनी मला वाटतं आजच अकलूजमध्ये पाच भारतीय जनता पक्षाच्या पाच शाखांचं उद्घाटन ठेवलं आहे. अकलूज शहर हा विजयसिंह मोहिते पाटलांचा बालेकिल्ला आहे, गेली सत्तर पंच्याहत्तर वर्षे मोहिते पाटलांचा बालेकिल्ला आहे आणि त्या गावामध्ये निवडणुका झाल्यानंतर अगदी महिन्याभराच्या आतमध्ये, पंधरा दिवसाच्या आतमध्ये अकलूज शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या पाच शाखा स्थापन करणं हे मला असं वाटतं की एक राम सातपुते यांच्या दृष्टीनं मोठं धाडस पण आहे. पक्षाच्या दृष्टीनं विचार केला तर ते फारच, ज्याला आपण म्हणू की पडल्यानंतर, पराभूत झाल्यानंतर फारच त्वेषानं काम करू लागलेले आहेत.
खुद्द अकलूजमधल्या विजय चौकामध्ये एक शाखा, त्या पाचमधली एक शाखा विजय चौकात त्यांनी आज मला वाटतं ओपन केलेली आहे. एकूणच काय तर माळशिरस तालुक्यातलं गेल्या निकालानंतरचं जर राजकारण आपण पाहिलं तर निश्चितपणे हे असंच धगधगतं राजकारण, धगधग धगधगती एकूण परिस्थिती राहते की काय दोन्ही बाजूनी, अशी भीती वाटण्यासारखी परिस्थिती आहे. मला असं वाटतं की या सगळ्या राजकारणामध्ये दोन्ही बाजूंचं जे काही अगदी सडेतोड भूमिका घेतली जाते दोन्ही बाजूनी, त्याच्यामध्ये कुठंतरी शाब्दिक, ज्याला आपण म्हणतो की आचारसंहिता पाळायला दोन्ही बाजूनं आवश्यकता आहे. अजून काही घडलेलं नाही आहे, पण काही घडायच्या आधीच दोन्ही बाजूनी या संदर्भातली काळजी घ्यावी असं खरं तर आवाहन करायला हरकत नाही, कारण कधी काही होऊ शकतं अशी तिथली परिस्थिती आहे. त्यामुळे दोन्ही बाजूनं जो काही विरोध असेल, लोकशाही आहे, जो काही विरोध आहे तो लोकशाही मार्गानं बोलायला सांगायला हरकत नाही आहे, पण कायदा हातात घेणं किंवा एकमेकाविषयी अर्वाच्य भाषेत बोलणं हे थोडंसं अर्थात दोन्ही बाजू अजून तरी संयमात आहे, ते बोलले तसं मी म्हणत नाही आहे, पण दोन्ही बाजूने याची काळजी घेण्याची मात्र निश्चितपणे आवश्यकता आहे. माळशिरसमध्ये काय घडतंय त्याच्यावरती आपण लक्ष ठेवून आहोतच. या व्हिडिओमध्ये तोपर्यंत आपण आज इथंच थांबूया. धन्यवाद. हा विश्लेषण, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर बखरच्या सर्वच प्लॅटफॉर्मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.